हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका मिनी ब्लॉगमध्ये. आणि मी आलेली आहे कोराडी मंदिरामध्ये, म्हणजेच देवीच्या मंदिरामध्ये. तर इथे मी पोचलेली आहे मंदिरामध्ये. मंदिरात पोचल्यानंतर मी घेतलेली आहे पूजेची थाळी आणि पोचला मी मंदिरामध्ये. मंदिरामध्ये पोचल्यानंतर आम्ही घेतलं देवीचं दर्शन आणि बाजूलाच शिवमंदिर आहे, तिथे दर्शन करून घेतलं. त्यानंतर इथे म्हणतात की धागा बांधला तर इच्छा पूर्ण होते, तो धागासुद्धा बांधून घेतला आणि त्यानंतर गेलो आम्ही घटाची पूजा करायला. त्यानंतर आम्ही आलो आहे राम मंदिरामध्येच, म्हणजेच श्रीराम कल्चर सेंटरमध्ये. इथे गेटवर तिकीट काढून घ्यायची असते. आम्ही तिकीट काढून घेतली आणि गेलो आतमध्ये. फर्स्ट फ्लोअरला गेल्यानंतर तुम्हाला बघायला मिळणार आहे रामायण, म्हणजेच रामकथा, जी भिंतीवर कोरलेली आहे आणि अतिशय सुंदर आहे, तर ती पूर्णपणे बघायला मिळणार आहे. त्यानंतर आम्ही गेलो सेकंड फ्लोअरला. सेकंड फ्लोअरला आहे भारतमाता हॉल. हॉलमध्ये आहे भारतमाताची मूर्ती आणि स्वातंत्र्य सेनानीबद्दल थोडी माहिती. त्यानंतर आम्ही इथून निघालो आणि थोडा नाश्ता केला आणि त्यानंतर आम्ही निघालो घरी जायला. जर व्हिडिओ पूर्ण बघायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.